हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर मी आहे सातारमध्ये बहिणीकडं. तर असं झालं की म्हणजे बहीण भाऊ माझ्याकडं आलेले होते दिवाळीला आणि दोन दिवस आम्ही कुठं कुठं फिरलो, काय काय कपडे घेतली ते तर तुम्हाला दाखवलंच नाही, कारण वेळच नाही भेटला. कारण गावाला पण आलो अचानक, कारण आमचे काका वारले, त्याच्यामुळं आम्ही सगळेच डायरेक्ट सातारमध्येच सातारमध्येच म्हणजे आलो आणि डायरेक्ट म्हणजे माझे जे गाव आहे ना, म्हणजे माझं माहेर देऊर, तिथंच माझ्या मावशीला दिले. तर ति तिथंच सगळं म्हणजे ते काकांचं झालं, म्हणजे पहिले ते आजारीच होते. त्याच्यानंतर त्यांचं ते सगळं झाल्यानंतर ना मग मी बहिणीकडं आले. मला मुंबईला यायचं होतं लगेच म्हणून, पण बहीण म्हणली दोन दिवस थांब, आपण जाऊ थोडंसं बाहेर जरा इकडं तिकडं, कारण लईच धावपळ झाली ना आमची. मग बहिणीचे मिस्टर म्हणले की चला आपण बाहेर जाऊया जेवायला. तर म्हणजे मूड नव्हता जायचा, पण ते म्हणले की चला सगळेच जाऊया. मग आम्ही बाहेर म्हणजे जेवायला आलो. तर त्यांची म्हणजे जिथं मीटिंग असते ना, जिथं म्हणजे ते काम करतात ना, त्यांची मीटिंग असते ना, तिथंच ते हॉटेलमध्ये येतात. तर त्याच हॉटेलमध्ये आम्ही म्हणजे आलेलो होतो. तर हे आहे फाईव्ह स्टार हॉटेल, जिथं म्हणजे ते त्यांची मीटिंग असल्यामुळे ते येतात, त्यामुळे त्यांनी आम्हाला ह्याच हॉटेलमध्ये आणलं, कारण चांगले आहे म्हणून. एवढी धावपळ झा झाली येताना, मुंबईवरून येताना, कारण आम्ही अचानक रात्री आम्हाला म्हणजे अकरा वाजता रात्री कळलं. आम्ही बारा साडेबारा वाजता तर लगेच बसलो पण गाडीला. आणि ते काय काय आणलेलं ते तुम्हाला तर म्हणजे दाखवायचं राहिलं. तर इथं आम्ही वाट बघत होतो, म्हणजे आमचे दाजी ते गाडी म्हणजे लावायला गेलते आणि आम्ही थांबलेलो होतो त्यांची वाट बघत, कारण ते असले तरच म्हणजे त्यांना माहिती आहे ना इथलं. मग आम्ही गेलो, ते पुढं चालत होते आणि आम्ही त्यांच्या मागं चाललेलो. तर हे मस्त असं फाईव्ह स्टार हॉटेल, मी पहिल्यांदाच अशा हॉटेलमध्ये गेली की चला म्हटले बघा हॉटेल कसं आहे तुम्हाला समजेल म्हणून आम्ही गेलो. इच्छा तर नव्हतीच जायची, पण तरी पण आम्ही गेलो सगळे. मुंबईला आलती बहीण, चांगली चार पाच दिवस राहणार होती आणि हे अचानक ठरल्यामुळं आम्हाला लगेच यावं लागलं गावाला. आणि इथं आम्ही आलो हॉटेलमध्ये, पूर्ण जागा मोकळी होती, पण दाजी बोलले की तुम्ही वरती टेरेसवर जावा, कारण तिथं मोक मोकळं वातावरण असं म्हणजे लहान पोरांना खेळायला पण जागा आहे, तर वरती जाऊया. पण आम्ही आधी इथंच टेबलमध्ये बसलेलो होतो, जिथं मोकळा होता टेबल तिथं. परत निर्णय बदलला आणि परत आम्ही वरती टेरेसवर गेलो की तिथं आम्हाला सांगितलं तुम्ही तिकडं जावा. मग उठ आणि हे जे तुम्हाला सिस्टीम दिसते ना, तर एवढी भारी वाटली ना मला फाईव्ह स्टार हॉटेलमधली, लयच भारी, एकदम स्वच्छता. परत ते पाण्याचे ग्लास वगैरे कसे ठेवलेत बघा, ते मस्त वाटत होतं की आपण एवढ्या हॉटेलमध्ये बा आले. तर इथं आम्ही बसलेलो होतो. सगळे सेटल झालेले होते आपापली जागा धरून, पण अचानकच सांगितलं वरती चला म्हणून. मग वरती आम्ही टेरेसवर निघालो आणि तिथं पण मोठी जागा होती वरती पण. नंतर काय काय मागवलं तुम्हाला तर समजेलच बघा. पोरांना तर एवढा आनंद झालेला होता की आता काय किती खाणं खावं आणि किती नाही असं झालेलं होतं. त्यांना कधी पोचलं असं झालेलं होतं टेबलाकडं त्या. आणि वरतीचा दाजी आमची बघा पुढं चाललेत, तर त्यांना इथलं सगळं माहिती आहे हॉटेलमधलं. तर त्यांनी आम्हाला वरती आणलं. असं मोठी जागा होती एकदम लहान, गर्दी काही नव्हती. नंतरनं गर्दी झाली आम्ही गेल्यानंतरनं, पण हे असं सगळं मोकळं होतं ना, पोरांसाठी खेळायला ठीक होतं. मग आम्ही एका साईडला बसलो जिथं टेबल होता ती तिथं. आणि त्याच्यानंतरनं एवढं काय काय मागवलं तुम्हाला सांगते. आधी आम्हाला बसायला जागा आम्ही शोधली व्यवस्थित आणि तुम्हाला दाखवते. इथं हे हॉटेल आहे ना, रहिमतपूर रोडला आहे. तर असा चंद्र मस्तपैकी बघा आलेला होता आणि संध्याकाळची वेळ होती. मला वाटते नऊ वाजले होते का आठ वाजलेले होते माहीत नाही. तर हे असे आम्हाला जागा भेटली इथं. आणि हे दाजी बोलत होते तुम्हाला काय खायचं आहे ते खावा. तेव्हा कसे बोलतात, जे खायचं आहे ते खावा, काय टेन्शन घेऊ नका. कारण ते आमच्याबर नव्हते त्या म्हणजे जेवायला, कारण ते त्यांच्या मित्रांबरोबर जाणार होते जेवायला. त्यांची दुसरी पार्टी होती आणि आम्हाला सांगितलं तुम्ही इथंच थांबा म्हणून. त्यांनी सांगितलं तुम्हाला काय खायचं आहे ना तेवढं खाऊ खाऊ काय खायचं आहे तेवढं खाऊन घ्या. तर ते स्टाफला सांगत होते की ह्यांना जे मा मागतील ते सगळं द्या ह्यांना, कारण मी नसणार आहे इथं, जे तेही ऑर्डर देतील ते त्यांना द्या. तर ते म्हणजे जेवायच्या आधी तर आम्ही काय काय खाल्लं तुम्हाला समजेलच बघा, पुढं व्हिडिओ बघा तुम्ही. तर ते आधी नीट सांगत होते समजून, कारण ते इथं मीटिंगला असतात ना मा त्यांच्या मित्रांसोबत, तर ते इथंच जेवून जेवतात दर टायमिंगला. तर थंडी नव्हती एवढी, नॉर्मलच होती आणि थोडासा असं टिप पाऊस पण थोडा टिपटिप करत होता एकदम नॉर्मल. तर जे मॅनेजर आहेत ना ते आम्हाला विचारत होते की तुम्ही काय काय खाणार. मग आम्ही सुरुवातीला मंचुरियन सूप घेतलं, चांगलं असं गरम गरमच होतं.
तुला पापड मसाला नाही दाखवला का? काय लागलं?
मंचुरियन सूप घेतल्यानंतर ना ते खाऊन झालं की लगेच ते चिकन होतं ना, ते असं एवढं भारी लागत होतं ना, त्याच्यामध्ये ते मेयोनीज चीज वगैरे भरपूर टाकलेलं होतं. पीस होते दोन चिकनचे, ते मागवलं. त्याच्यानंतर लगेच लॉलीपॉप, म्हणजे जेवायच्या आधीच एवढे आयटम झालेत.
तर नंतर चिकन लॉलीपॉप घेतलं. प्रत्येकाला एक एक, ज्याला आवडत नव्हतं ते खात होते एक एक दोन, म्हणजे ज्याला आवडत नव्हतं ते दुसरी खात होते. म्हणजे ती बारकी पोरगी खात नव्हती, मग ती बहिणीनंच खाल्लं तिच्या वाटणीचं. तर आता एवढं खाल्ल्यामुळं आम्हाला भूकच नव्हती जास्त. तरी त्यांना सांगितलेलं उशिरा जेवण द्या म्हणून, तरी म्हणजे त्यांनी आणलंच तरी पाच दहा मिनटांना लगेच जेवण, कारण त्यांना आता गर्दी झाली होती त्याच्यामुळं. मग ही बहीण बोलली घेऊया खाऊनच. मग त्याच्यानंतर मग आम्ही काय काय मागवलं तुम्हाला सांगते. तर आम्ही चिकन मागवलं पातळ, म्हणजे दोन्ही पण सुक्कंच होतं. चिकन पण सुक्कं होतं आणि मटण पण सुक्कं होतं आणि रस्सा दिलेला होता त्यांनी. नंतर रोटी, भात, कांदा, लिंबू असं एकदम असं मस्त जेवण होतं, ताट भरून रोटी पण होती. आणि दाजीने आधीच सांगितलेलं तुम्हाला काय खायचं ते खावा. मग आईस्क्रीम पण पोरांना घेतलं, डबल डबल आईस्क्रीम खाल्लेत पोरांनी तर. आणि एवढं काय झालं, आधीच जेवायच्या आधी एवढे आयटम खाल्ल्यामुळं ते चिकन आणि मटण जास्त कोणी खाल्लंच नाही, पटकन जेवलो. तर इथं असं खालीसुद्धा जागा आहे बघा, असं म्हणजे नाश्ता वगैरे करायला संध्याकाळचा. ते आम्ही येताना ते बघितलंच नाही, मी नंतर न बघितलं वरून, तर असं भारी वाटत होतं. मग आम्ही खालीच बसलो असतो खरं तर जेवायला, पण वर वरती पण छान टेरेसवर वाटत होतं. त्याच्यानंतर मग मला मुंबईला पण यायचं होतं दुसऱ्या दिवशी. पण बहीण म्हणत होती राहा एक दिवस, पण म्हणलं नको, कारण हे ह्यांना डबा नाही ना मग, आणि हातानं करून खात्यात, डबा नाही आहे त्यांना. म्हणजे आता मी आधीच दोन दिवस झाला आलेली, कारण कसं बाहेर त्यांना उशीर होतो ना, म्हणजे यायला घरी घरी यायला उशीर होतो, मग ते जेवण कधी बनवणार आणि खाणार कधी. तर ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मी आम्ही पहिल्यांदाच एवढं छान जेवण जेवलो आणि एकदम भारी वाटलं. आणि दाजींची वाट बघत आम्ही थांबलेलोच होतो. म्हणजे आले एक एक तासाने आले, म्हणजे आमचं जेवण झाल्यानंतर एक तासाने आले. आम्ही एक तास पोरं खेळतच होती, नुसती नाचत होती. बहिणीची मुलगी तर एकदम डान्स करत होती, तिला तर लय आनंद झालेला होता, कारण मोठी जागा होती ना वरती, तर ती डान्स पण करत होती. तर खूप मज्जा केली आम्ही मग.